Gondiya जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील काळीमाती इथं अवैध दारू विक्री बंद करून गावात दारूबंदी करण्यासाठी महिलांनी पुढाकार घेतला आहे. यासाठी महिलांनी दारूबंदी समितीची स्थापनाही केली आहे. काळीमाती इथं अवैध दारू विक्री सुरू असल्यामुळे गावातील तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहेत, तर गावातील भांडण तंट्यामध्ये वाढ झाली असून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे या विरोधामध्ये गावातील महिलांनी एकत्र येत दारूबंदी समितीची स्थापना करून या समितीनं गावामध्ये दारूबंदी केली. तसंच अवैध दारू विक्रेत्यांना पकडून कारवाई केली जात आहे. महिलांनी एका अवैध दारू विक्रेत्याकडून दारूच्या बाटल्या जप्त करून त्या फोडण्यात आल्या. तसंच अवैध दारू विक्रेत्यांना गावात दारूची विक्री न करण्याची ताकीदही देण्यात आली. यावेळी गावातील सर्व महिला एकत्र आल्या होत्या, हे विशेष. प्रतिनिधी राधाकिशन सुटे, जिल्हा प्रतिनिधी NTV news Marathi, Gondia.